sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा विपर्यास करून फेक व्हिडिओ तयार करून राहुल गांधी आरक्षणाचे विरोधक आहेत असे जनतेला भासवून भारतीय जनता पार्टी पक्षाकडून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. याचा काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत असल्याची माहिती युवक जिल्हा अध्यक्ष Kiran Tembulkar यांनी जामसंडे येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी तालुका अध्यक्ष उमेश कुलकर्णी, तुषार भाबल, सजाउद्दीन सोलकर, गणपत वालकर उपस्थित होते. यावेळी टेंबुलकर नेमके काय म्हणाले ते पाहूया.
उद्या आपल्या मतदारसंघात मतदारसंघातील आमदार सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वात जो काही राहुल गांधींच्या विरोधात मोर्चा होतोय त्या संदर्भात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेसाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत. आणि उद्या जो मोर्चा होतोय तो मोर्चा अगदी राहुल गांधींचं परदेशात जे राहुल गांधींनी वक्तव्य केलं ते वक्तव्याची तोडमोड करून जे काही व्हायरल व्हायरल केलं त्या वक्तव्याच्या आधारे उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना एकत्र करून राहुल गांधींच्या विरोधात जो मोर्चा होतोय तो मोर्चा आधी प्रथमतः काँग्रेसमधून आम्हाला ते किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुयायी म्हणून हा हास्यास्पद आहे. कारण आरक्षण आणि भाजप यांचा आजपर्यंत काडी मात्र संबंध नाही. कारण आरक्षणाला खरो सुरुवातीपासून जर कोणाचा विरोध असेल तर संघ परिवार आणि भाजप यांचा पारं पूर्व पारंपरिक हा त्यांचा विरोध आहे आरक्षणासाठी. आणि त्याच विचाराचे आमदार आज आरक्षणाच्या समर्थनार्थ अगदी जनतेची दिशाभूल करण्यासाठी जे काही मोर्चा करतायत. आणि त्यानंतर गांधी परिवार आणि काँग्रेस ह्याचा जर विचार केला तर आरक्षण देण्याचं काम हे त्यावेळी काँग्रेसने केलं. आणि साधारणतः ऐंशी ते नव्वदच्या दशकात जे लोक नोकरी व्यवसायात नोकरीत लागले, सरकारी नोकरीत ज्यांची भरती झाली, ती आज बरीचशी मंडळी आज रिटायर्ड आहेत. आणि असं असताना जी मंडळी आज रिटायर झाली आणि आजची परिस्थिती बघितली तर सर्व कंपन्या या खाजगी करून सगळ्या प्रायव्हेट करून कुठेतरी आरक्षण संपवण्याचा घाट हे गेली दहा वर्ष हे मोदी सरकार करतंय. त्यावेळी सन्माननीय आमदार या विषयात गप्प बसतात, हे खरोखरच कुठेतरी आमच्यासारख्याला ते संशयास्पद वाटतं. आणि मुळात हे जे आंदोलन आहे तो काल जो काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांनी काल जो काही sindhudurg जिल्ह्यात ह्या तीन ह्या आपल्या विधानसभा मतदारसंघात जो बेंचेसचा घोटाळा झाला आणि त्या घोटाळ्याची चौकशी व्हावी म्हणून कुठचाही काल जो काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी जो मोर्चा काढला त्यात कुठेही राजकीय वास किंवा राजकीय रंग नव्हता. तो समाज एकत्र येऊन या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी या मागणीसाठी जोरदार जो काही काल शक्ती प्रदर्शन कणकवलीत झालं ते खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी यांचं मी युवक काँग्रेसच्या वतीनं जे काही त्यांनी काल एकी दाखवली त्यांचं मी प्रथमतः या ठिकाणी आभार मानतो. कारण कुठेतरी जर या गोष्टीत भ्रष्टाचार होत असेल तर कोणीतरी आवाज उठवला पाहिजे आणि तो आवाज जिल्ह्यात उठवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी केलं. आणि असं असताना मला अपेक्षा होती की सन्माननीय आमदार, सत्ताधारी आमदार म्हणून त्याने काल त्या ठिकाणी त्या लोकांची भेट घेऊन त्या लोकांचा प्रश्न समजून घेतला पाहिजे होता. पण त्यांच्या विरोधात उद्या काहीतरी त्यांच्याच समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करून त्यांच्याच लोकां दुसरा गट निर्माण करून काही लोकांना ही गेली दोन तीन दिवस आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतोय की आव्हान करतायत की पाच तारखेला आपण कणकवलीला या. पण मी जे काही आव्हान करणारी लोक आहेत त्यांना मी एवढंच विचारेन की उद्या थोड्या दिवसात काही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शन निवडणुका लागतील, त्यावेळी ज्या ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या त्या ठिकाणी जर सुदैवाने ओपनचं आरक्षण मिळालं, हो आरक्षण पडलं, त्यावेळी तुम्हाला ते तिकीट देतील काय? आणि जर त्यांनी, मी आव्हान करतो की ज्या ज्या ठिकाणी जे आव्हान करणारी मंडळी आहेत त्या त्या ठिकाणी जर ओपनचं आरक्षण पडलं आणि जर तुम्हाला त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि भाजपने निवडून आणलं तर मी स्वतः, पण माझी अपेक्षा एकच की प्रत्येक तालुक्यात एकच सीट द्या ज्या ठिकाणी ओपनचं आरक्षण आहे आणि जे आव्हान करतायत त्या लोकांना त्या त्या मतदारसंघात निवडून तिकीट द्या आणि त्यांना निवडून आणा. मी युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांचा मी जाहीर सत्कार करेन. आणि दुसरा विषय, काही त्यांचे खासदार जे काही वक्तव्य करतायत, परवा एका त्यांच्या खासदाराने दलित समाजाबद्दल जे काही वक्तव्य केलं त्या त्यावेळी ह्यांचं या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांबद्दलचं प्रेम कुठे गेलं होतं, हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. आणि यासाठी जो काही आमदार साहेबांना आमची विनंती आहे की कुठेतरी आपल्या या जिल्ह्यात मतदारसंघात शांतता सर्व धर्मात आहे, ती कुठेतरी शांतता बिघडू नये एवढंच आम्ही या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. आणि जे काही सत्य असेल ते नक्की जरूर तुम्ही आंदोलन करा, उपोषण करा, त्यात आमचं काही विरोध नाही. पण कुठेतरी शब्दाचा विपर्यास किंवा जे काही बेंचेसचा घोटाळा आणि त्यातला प्रत्युत्तर म्हणून जे काही उद्याचं तुम्ही पाच तारीखचं आंदोलन करताय ते मुख्य ते मुळात म्हणजे निषेधार्ह आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.